मित्रांनो, ही आहे गोदावरी नदी, एकदम भारी गोदावरी नाव आहे बरं का.
कुठं आम्ही? हा, मी येतो तिकडे पलीकड. त्याला म्हणा
हा बोल ना बाबूराव.
काय सुरू आहे?
हाताने कर.
हा, खाली गंगात
जेवढे आहेत तेवढे देतो म्हणतो तुला मी.
काटा काठी.
काय असतील तेवढे पाच सहा. आता त्याच्यावर नाहीच माहित होतं मग काय आता इलाज नाही.
ते भाऊजी आले होते.
काय किलो आहे मासे? काय किलो आहे? अरे काय किलो आहे मासे?
हा, जेवढे चिलापी?
कोणची आता ही कोणची आहे?
नाही बोल ना काय हा
दोनशे रुपये किलो आला.
नाही रे, पाणी
हे का?
हा,
आणि चिलापी काय किलो आहे?
फोन पेला
किती?
शंभर.
चिलापी नाही तसे नाही,
शंभर आहे का?
फोन पे नाही ना रे एवढे.
पाचच चिलापी आहेत. दहा किलो भरच भरते ना ते बी, त्याच्यावर बी नाही होत ना.
ठीक आता नाही क्रेडिट क्रेडिट ते टाकलेच नाही त्याच्यानंतर मी तुला वाटलं
पाणी आता जास्त जास्त लागत असते ना आता, आहे ना?
आता जाळ तापायला आणि त्याला लय टाइम लागेल.
तर ऑफलाईन देऊ का काढून?
त्या दोन चार तापडा त्यात पुन्हा टाइम लागेल त्याला.
ओ
मग पुन्हा
हा
अर्धा पाऊन घंटा जाळा लय खाली आहे तिकडे ते तापते त्याच्या दगडी ते.
मी तुला तेच म्हणतो, चॅम्याकडून काढून दे. ब ब बघ थांब, चॅम्या तिथं असला त्याला म्हणतो पाठी देऊ का?
तो आम्हाला लवकर फोन लावला असता संदीपला नाही म्हणलं असतं मी.
हे तुमच्याकडे हे
बरं बघतो थांब, ॲडजस्ट करून काही
मोठ्याला लावला तर मोठ मोठ्याचा आत्ता फोन आला मला संदीपला मासे देताना टायमाला.
<laughs>
एखाद्याचं असलं तर तेवढं
माझी करी.
माझी नसते.
ते मस्त ते आता
मादी कशी करती
कोण आहे कोण आहे?
मला तो लेट माहीत झालं ना रे. ही जे आहे तुला म्हणत होतो मी
कैलास? मादी कशी करती?
ती अंड्यावर कळते.
मासे त्याला लागत ती
याच्यात अंडा नाही ना.
एक दिन एक दिन एक एक्स्ट्रा द्यायला त्याला पुन्हा.
अरे जाऊ का रे?
Chicken leg piece
हां,
हा ये ना.
ब- बघ ना, दे ना ते एखादा अर्धा किलो दे.
हा येतो मी लगेच पलीकडे.
मला काय नाही भाजीला, मला भाजीला नाही ना आता.
काय आहे ह्याच्यात?
आ चिलाप्या घेऊन जा ना मग तू.
चिलापी तेवढे दोन आहेत, तेवढे दोन आहेत.
हा अरे याच्याकडून घेऊन जा धर्मराज
होय,
नाही
कुठे आहेत रे
करून चिलाप्या.
चला गेले की चला.
माझ्याजवळ? त्यालाच कमी पडल्या जाय. पळ बरं घरी तू. संदीप तू जा बरं, तो भागला, तू निघ बरं इथून.
काय आहे ह्याच्यात?
तुला पैसे द्यायचे नाही का?
हा ती तुझी मर्जी राहिली.
पैसे द्यायचे
कुठे जाणार आहे तू? गाव सोडून थोडंच चालला.
बरोबर बरोबर.
मी काय म्हणतो, तू आज जाशील, उद्या जाशील, परवा जाशील, सहा महिन्यांनी येशील, बारा महिन्यांनी येशील.
काय मागू राहिली?
तुला मी येतानाच काय म्हणलो?
हा,
तू काय म्हणला जशी कमी होते का?
तो
तुला काय म्हणलो मी? देऊच नको.
फुकट मग
मग याच्यावर काय सांगायचं? शब्द काय टाकलेला तुला? मग मी कसं काय मागेन तुला पैसे? आता ते पलीकडे बी तेच डायलॉग त्याचा बी. हा हिच्याचा बी.
काय आहे ह्याच्यात?
म्हणलं ते नंतर दे ना.
माशी नाही रे बाबा.
फोन पे करतो माझ्याकडे
ते हे कोणच्या मागू राहिली?
फोन पे माझ्या नाही, मोठ्या मालकात फोन पे आणायला लागेल तुला.
सकाळी देतो मी.
कोणच्या मागू राहिली? हे मागितले काय?
नाही तर मग फोन पे आणायचं असलं तर लगेच आणा.
अय बघ ना यार, काय तू
खतरनाक आहे बाबा.
नाही,
ऐ <laughs> उडू राहील तो.
माणसं राह. आपण इथं राहत नाही म्हणून तर काय उद्या म्हणलं असं उद्या काढ मग असं एखादा.
हा, तो जर सकाळी मासे सांगितले असते ना चिलापे दोन किलो तीन किलो चार किलो जरी म्हणला असतं तरी
उद्या नाही निघत.
याचं नाव काय?
आपण झालं.
कम्प्लीट.
हे किती ब काय किलो यो
सकाळ सकाळ माल सापडतो सारा. हा, सकाळीच भेटतो. काय भेटायचं तेवढा दहा बारा किलो.
नऊ अडीचशे.
बाबू? हे लय मागे हो.
आणि आता भेटायचं म्हणलं दिवस माळल्यावर मग तोवर कोण दम धरते?
एकामेकाला <laughs> गेम करून राहिला त्यांचा,
ते माणूस आता हा,
म्हणजे सकाळचा स्टॉप चांगला.
एकामेकाला खरडू राहिला आणि त्यांचाच काटा करू राहिला.
मग आता रातभर राहतात ना काय आत्ता सोडलेत ना आपण ते.
अरे बारकले निघाले का रे याला? होय त्यालाच बारकले भेटले.
हो, काय ते पॉपलेट येते.
अजून कोणती कोणती ह्याच्यात?
ते राहू एक.
नाही यार, आता एकच राहिला आहे ना.
सकाळी बारा किलो चिलापी होते,
हो
व्यापाऱ्याला देऊन टाकले.
घासताय ना बाई.
इथं किती नाही आम्ही ते बारा किलो.
ते येणार घेऊन जाणार का आमचं?
हा,
मग बरं त्याच्या डोक्याचं टेन्शन नाही.
त्याला घासायला नाही कर काही.
टेन्शन नाही. मग आपलं संध्याकाळी पुन्हा इकडे.
याची खो निघत नाही ना लवकर,
आता जर त्याला नाही दिले
ते हे नाही का खेळ ठोकलेले असते त्याला,
पण ते लईच कमी किती नाही देत ना, पाच रुपये नाही ना.
मग काय करतो त्याला? एक खडी जातात ना पुरे,
त्याच्याने निघत गाडी.
मग ती जाई
पन्नास असून देईन, साठ किलो असून दे ना.
त्याला प्लेट लागते, प्लेट खालून.
आपल्याला पंचवीस किलो भेटले, कुठे
प्लेट लागते का?
हा प्लेट
इकी तू दररोज
आपण तो ऐकत नाही दिसत ती.
एक हिसाब
तू कोणा करत नाही ती.
रेग्युलर जातात ते माल.
आण ना मग, तो आणायची यार.
यांची अंडी टाकायचे ना.
काय ते? एक जण धरलाय तर इथं अंड्या घालायला
घरी गेल्यावर लगेच भाजीची.
हा
हा सारे दुनिया ते
तू आज भाजी करशील नाही.
तिथून तर वावर आहे
मग भाजी
नाही नाही
याचा गेमच याचा गेमच खतरनाक मध्ये.
रोज जातो जातो
हा
आमचे ते मासे कसं
नाही का?
मायला आमच्या पोटात नाही जायचं, कुठं जायचं तुला.
ते नाही, मासा आहे तो.
रक्त निघलं, लालच झालं रे
मग ते कुठं जाऊ
तिथून एकदा तर तिथं जाऊ शकतो आणि तिकडे इकडे येऊ शकतो.
ती.
आणि या चिलापी बारकाल माशात कोण टाक बँड टाकल दुसरा मासा.
फडफड करीत आजूक ब्या
हा
चिलापी हे भुतडी
काटे असते का याच्यात?
लय काटे असते गाडी.
भुतडे.
याच्यात ना.
काही खाते.
हा
म्हणजे का?
आणि हेच काऊन आवडत लोकाला?
हे म्हणजे फक्त एकोणीसशे बहात्तर ला काय केलं होतं, धरणात जास्त गाळ
तिची भाजी भाजी लय भारी पाणी.
भाजी भारी लागते का?
घालता ना, गाळ खायसाठी आणले तुम्ही.
हा
ते
काटी लय असते त्यार पण.
का त्याला काय खायचं
इकडे नंतर आलं ते आधी
काटी कोणत्या माशात न जास्त नसते बरं?
हा हा बरोबर आहे.
चिलापी
चिलापीत नसते का?
ए, मी त्याला मासे घेऊन तोडले
तेच विषय यार, खतरनाक आहे यार. आज वार काय?
हा आता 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 तू इकडे चालला, इकडे चालला
गंगाच्या पलीकडे
आज वार काय?
बुधवार
अरे त्याला द्यायची
बुधवार आहे ना, त्याच्यामुळेच गेम चालू आहे.
त्याला नाही म्हणता आता.
आता पाण्यात जायचं पुन्हा तो पुन्हा हे पाय आणि पाय असे पाणी बजेर होते.
सोमवारी घेते लोक नाही ना?
बस नाही.
काय करतो त्याला
सगळे
असं करू राहिलं.
आता दोन तीनशे कमायचे म्हणल्यावर तेच करावं लागन.
हा
वावर घ्यायचं पुन्हा
अरे
हो रे,
कुठं बांधायचं खडी.
चम्मा आयला
आता गळले म्हणा
आता गळले.
नक्की
विषयच तसा येणार त्याचा.
घ्यायला आपण आणखीन नाही.
ता मेहनत तर घ्यावं लागेल ना.
आपल्याला काय याच्यात थोडं आहे आपलं तेच आहे आपलं.
अय टेस्ट टेस्ट घ्यायसाठी मेहनत घ्यावं लागेल.
अरे सर असं सर दिले भारी सर्दी.
तेवढं पाण्यात मग तू
ए जाऊ का
हम्म
हा सर असं सर दिले भारी सर्दी.
काय आला
धर्मा, सांग ना यार याला अर्धा किती.
ए नाही, सर्दी नाही, म्हणजे सर्दी राहते ना,
ए धर्मा
हा
सर्दी विर्दी काही होत नाही.
नाही
धर्मा त्याला सांग ना अर्धा किती
कसा माणूस आहे एकदम ओके मध्ये. हा
आहे का त्याजवळ?
इकडं पाहायचं घरी गेला काय भाजी खायची अशी.
आहे ना त्याला.
अजून खालतो यार तू. त्याची कठीण केल्यावर मरण का?
म्हणतो ते निघत
नाही चिलापे नाही यायला सांग म्हणतो मी तुला.
मग
काटू का?
होय.
हा
आता मी तरी काय सांगू रे त्याला?
हे माशी साला असून एकदा भेटले मला ते खायला घरी.
सालातून का?
हा हे माझी भेटत नाही लवकर.
भेटत नाही.
म्हणजे तो योग चांगले बाबा
नाही नाही
तो योग चांगली, तो नशीब, याच नशीब आहे.
तुला भेटले ते. हा आहे की नाही? हा हा
एखाद्याला भेटून द्या आणि तुम्ही किती पैसे द्याल तर द्यायला नाही देऊ.
नाही का?
नाही
हात तर धुतो, हात घाण झाले.
तू आता जास्त यायला भेटत नाही.
पैठणला का काय नाही तू
पैठणला किती काय असं बरं काय अशा उताळा आलाय.
उताडा आला. पण ते विषय काय होता तिथं लिहिलं म्हणलं भेटलं.
नाही ते ध- ते धरण आहे, ही गंगा आहे, हिच्यात काय गंगात काठी किती आहेत, हे मासे काठी दोन बसत आहेत.
ते धरणात म्हणजे <laughs> विशेष तिथे लई मासे असतात. पैठणला याचा बाजार कुठे आहे माशाचा?
किती आहे अजून किती उताडा आला ठीक आहे.
झालेलं एकच होतं ते.
नाही ना अजून किती दोन आहेत ना.
हा, मला लागलं भाजीला.
एक एक दोन आहे,
दोन आहेत. य ये दोन चिलापी वाटते.
दोन आहे दोन. हम्म ते काय असे नाही ना ते.
चिलापी येणार तू
हा
मोठा चिलापी आहे राव. धर्मापेक्षा मोठा चिलापी आहे.
ते लय लांब गेलता मग सेपरेट गेलता तो.
काय कोणाला फोटो काढायला?
फोटो काढून राहिलो काय करू. हा तुला काय वाटलं, तुला व्हायरल करू राहिलो? <laughs>
नाही नाही, अरे टेन्शन आहे बा.
हं तू काय हरण का पुरा.